तुम्ही आलिशान गाड्यांमधून फिरता, आम्ही नाही फिरत. माझी गाडी आज सुद्धा मी तीन पिढ्यांची श्रीमंती, आज सुद्धा मी दहा वर्ष जुनी गाडी वापरतो. उद्धव साहेबांच्या बद्दल मी अतिशय आदरानेच नेहमी बोललेलो आहे, अजून सुद्धा आदर आहे, तो आदर तसाच राहील, परंतु खरं तरी बोला ना. जे चौदा आमदार डिस्क्वालिफाय व्हावं अशी आम्ही मागणी स्पीकर महोदयांकडे केलेली होती, ती त्यांनी मान्य केलेली नाही आणि त्याच्यामुळे ते डिस्क्वालिफाय व्हावे म्हणून आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये अर्ज केलेला आहे. कोणालाही जर स्पीकरनी दिलेला निर्णय मान्य नसेल तर तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये केस केलेली आहे. तुम्ही ज्यांना घटनातज्ञ म्हणता त्यांना जाऊन तुमची बाजू तिथं मांडून दे. घटनातज्ञ म्हणजे काही जज नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं ते योग्य आहे असं म्हणण्याचा भारतामध्ये कोणालाही अधिकार नसतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह जो ॲक्ट आहे त्यांच्या एकोणतीसव्या सेक्शनमध्ये बदल करण्यात आला आणि त्याप्रमाणे प्रत्येक पक्ष जो भारतामध्ये पॉलिटिकली कार्यरत आहे त्याला आपल्या घटनेमध्ये लोकशाही आणायला लागेल याचं कंपल्शन आलं. आणि हे कंपल्शन आल्यानंतर त्यावेळेला चोवीस पार्ट्या भारतामध्ये अस्तित्वात होत्या, त्याच्यापैकी तेवीस पार्टीने आपली कॉन्स्टिट्यूशन अमेंड केली, फक्त शिवसेनेने अमेंड नाही केली म्हणून शिवसेनेला नोटीस देण्यात आली. त्यावेळेला मनोहर जोशी साहेब आणि सुभाष देसाईजी यांनी इलेक्शन कमिशनकडे जाऊन ॲफिडेव्हिट केलं की आम्ही तीन महिन्यामध्ये आमच्या पार्टीची घटना बदलू आणि त्याप्रमाणे आदरणीय बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव सालामध्ये आपल्या पक्षाची घटना बनवली जी डेमोक्रॅटिक होती. दोन हजार बारा नंतर ही घटना बदलण्यात आली आणि ही बदलण्यात आली आणि दोन हजार सतराला उद्धवजींनी एक प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये डिक्लेअर केलं की आम्ही आमची प्रेस घेतली किंवा जे काही त्यांनी केलेलं असेल ते दोन हजार सतरामध्ये त्यांनी जाहीर केलं की आम्ही आमची कॉन्स्टिट्यूशन चेंज केलेली आहे. आता कॉन्स्टिट्यूशन चेंज करायची असेल आणि त्याच्यामध्ये अमेंडमेंट करायची असेल तर त्याला एक प्रोसेस अशी आहे की तुम्हाला ज्या काय अमेंडमेंट करायच्या आहेत त्याला अप्रुव्हल घ्यायला लागतं इलेक्शन कमिशनकडून, परत आपल्याला नॅशनल एक्झिक्युटिव्हकडे जायला लागतं किंवा आपली जनरल बॉडी बोलवायला लागते आणि त्याच्यामध्ये जी घटना दुरुस्त केली त्याला अप्रुव्हल द्यायला लागतं, तरच ती घटना दुरुस्ती ठरते. यांनी एकतर इलेक्शन कमिशनचं अप्रुव्हल नाही घेतलं, त्याच्यामुळे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये असलेली घटना शिवसेनेची हीच फायनल आहे असा निर्णय इलेक्शन कमिशनने सुद्धा दिलेला आहे आणि तोच निर्णय हा स्पीकर महोदयांनी सुद्धा दिलेला आहे, म्हणजे अध्यक्षांनी दिलेला आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा बाब अशी आहे की डेमोक्रेसीमध्ये एक व्यक्ती निर्णय घेऊ शकत नाही, तो कलेक्टिव्ह डिसिजनच असायला लागतो. त्याच्यामुळे काँग्रेस आपल्या शिवसेनेच्या लेजिस्लेटिव्ह पार्टीचं लीडर म्हणून केवळ उद्धव ठाकरे साहेब काढू शकत नाहीत एकनाथ शिंदे साहेबांना. तिथं तो कलेक्टिव्ह डिसिजन पार्टीचा पाहिजे. तुम्ही पार्टीची मीटिंग घेतली का? पार्टीने हा डिसिजन घेतला का? आणि तुम्ही कम्युनिकेट केलंय का की तुम्ही तुमच्या बारा तेरा आमदारांना बोलवणार आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंना काढून टाकला असा डिसिजन घेणार? मग ते कसं काय तुम्हाला चालतं? मग मेजॉरिटीचे आमदार जे डिसिजन घेणार तो चालणार नाही का? उद्या समजा मी एक उदाहरण देतो की बीजेपीचे अध्यक्ष आहेत आणि ते असं सांगू शकतात का की मी पंतप्रधानांना काढून टाकलंय? असं पार्टीमध्ये घडत नाही. पार्टीमध्ये तुम्हाला जर तुमच्या लेजिस्लेटिव्ह पार्टीचा लीडर बदलायचा असेल तर तुम्हाला महासभा बोलवली पाहिजे, महासभेमध्ये निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे लोकशाहीची कुठलीही मूल्य त्या ठिकाणी पाळायची नाहीत. आणि मग आपल्याबरोबर जी लोकं राहिलेली आहेत ती लोकं आपल्याला सोडून जाऊ नये म्हणून काही लोकांना एकत्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा निर्णय कसा चुकीचा आहे आणि आम्ही कसे जिंकणार हे लोकांना सांगायचं. मग तुम्ही अशा मीटिंग पूर्वीसुद्धा घेतल्या होत्या, सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही जिंकला का? जिंकला नाही, ही वस्तुस्थिती आहे ना. मग तुम्ही अगोदर स्पीकरकडे का गेला नाही? आपण स्पीकरकडे जाण्याऐवजी डेप्युटी स्पीकरकडेच जाणार हा अट्टहास तुम्ही का धरला होता? आणि डेप्युटी स्पीकरने सुद्धा तीन दिवसाची मुदत का दिली होती? सगळं अनडेमोक्रेटिक आहे. मग तुम्ही सगळं अनडेमोक्रेटिक करणार आणि तरी पक्षातल्या लोकांची दिशाभूल करणार, ही दिशाभूल आधी थांबवा. त्यांना क्लिअर कट सांगा की बाळासाहेबांनी जी घटना बनवलेली होती ती मी बदललेली आहे, हे सांगायला सुद्धा एक नैतिक मूल्य लागतं. खोटं पब्लिक परसेप्शन तयार करण्याची तयारी आहे. केवळ एकीकडे सुरुवातीला प्रयत्न केला की सहानुभूतीपासून, सहानुभूतीवर आपण हे करू शकत नाही, हे लक्षात आल्यानंतर आता खोटं पब्लिक परसेप्शन तयार करायचं. त्यांचे चिरंजीव तर दिवस रात्र खोटं खोटं बोलत जात राहतात. लोक तात्पुरतं समजतील असं काहीतरी झालंय म्हणून. कोण पैशाला विकले जात नाही, नाहीतर सरकार बनलीच नसती. लोकांना पैशानेच विकून घेऊन सरकार बदलली असती. असं नाही घडत. वाईट वागायचं, लोकप्रतिनिधींना भेटायचं नाही, त्यांचे अपमान करायचे, त्यांच्या मतदारसंघांवर अपमान करायचे आणि ते सोडून गेल्यानंतर त्यांनी पैसे घेतले म्हणून आरोप करायचे. तुम्ही आलिशान गाड्यांमधून फिरता, आम्ही नाही फिरत. माझी गाडी आज सुद्धा, मी तीन पिढ्यांची श्रीमंती, आज सुद्धा मी दहा वर्ष जुनी गाडी वापरतो. तुम्ही उत्तर दिलं पाहिजे ना लोकांना. छोट्या छोट्या अमाऊंट असतात का? कुठल्या ह्याच्यावर तुम्ही बदनामी केली लोकांची? लोकांना पाणी पाहिजे होतं, पाणी नाही दिलं. शेतकऱ्यांना जमीन पाहिजे होती, जमीन नाही दिली. मग ते निर्णय का नाही घेतले तुम्ही? तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे लोकांना. मी नेहमी आजपर्यंत बघा पूर्ण ह्याच्यामध्ये उद्धव साहेबांच्या बद्दल मी अतिशय आदरानेच नेहमी बोललेलो आहे, अजून सुद्धा आदर आहे, तो आदर तसाच राहील, परंतु खरं तरी बोला ना.